Good morning. तुम्ही ट्यून केलंय 90.4 green FM. मी RJ Sharayu आहे आपल्यासोबत. सुरू होतोय आपला कार्यक्रम वाचाल तर वाचाल. बऱ्याच वेळेला आपल्याला हा प्रश्नही पडत नाही की आपण प्रत्येक गोष्ट करतो ती का करतो. हा सगळा आपल्या सवयीचा परिणाम असतो. आपलं चांगलं वाईट व्यक्तिमत्व हा आपल्या सवयीचा परिणाम असतो. आपल्या सवयीतूनच आपलं चारित्र्य घडत असतं आणि त्यातूनच यशाचा, विकासाचा मार्ग आपल्याला सापडत असतो किंवा आपल्या सवयीच आपले शारीरिक मानसिक हानीसुद्धा करू शकतात. म्हणजेच आपण जे करतो ते का करतो आणि ते कसं बदलायचं याचं वैज्ञानिक स्पष्टीकरण देणारं, विविध उदाहरणांसह आपल्याला स्पष्ट करून सांगणारं आणि सवयी बदलायच्या कशा आणि त्यातून आपण आपल्या जीवनात आमूलाग्र बदल कसा करू शकतो, एखादं व्यसन कसं सोडवू शकतो, आयुष्यात यशस्वी कसं होऊ शकतो, हे सांगणारं पुस्तक चार्ल्स दुहिग यांचं पुस्तक द पॉवर ऑफ हॅबिट. या पुस्तकाचा मराठी अनुवाद केला आहे मोहन गोखले यांनी. द पॉवर ऑफ हॅबिट हे पुस्तक म्हणजे शास्त्रज्ञांनी वेगवेगळे केलेले प्रयोग, निरीक्षणं आणि त्यातून निघालेले सारांश एकाच ठिकाणी आपल्यासमोर मांडण्याचं काम या पुस्तकात चार्ल्स दुहिग यांनी केलं आहे. आणि त्यामध्ये सगळ्यात सर्वप्रथम आपल्यासमोर येते ती लिसा ॲलन. 34 वर्षाची लिसा ॲलन ही धूम्रपान आणि मद्यपान करायला वयाच्या 16व्या वर्षी सुरुवात करते आणि पुढे ती कर्जात बुडालेली, सतत सिगरेटमध्ये ओढली गेलेली लिसा ॲलन आपल्या या सवयीतून बाहेर कशी पडते, म्हणजे ती इतकी भ्रमित झालेली असते की सिगारेटऐवजी पेन तोंडात धरून पेटवण्याचा प्रयत्न करते आणि त्या जळत्या प्लॅस्टिकचा वास येईपर्यंतही तिला कळतही नाही. डिप्रेशनमधले गेलेली लिसा ॲलन जेव्हा त्यातून बाहेर पडते तेव्हा तिच्या सवयींचा वापर कसा करते याचं शास्त्रज्ञांनी केलेलं निरीक्षण, म्हणजे तिच्या मेंदूत त्यांनी स्कॅन केलं, त्या स्कॅनमध्ये तिच्या विचार, सवयी याचं नक्की केंद्र कुठं आहे यासंबंधीचा नकाशाच त्यांनी तयार केला. आणि मग माणूस घडतो ते त्याच्या आयुष्यातल्या बऱ्या वाईट घटनांमुळे नव्हे, तर तो त्याला प्रतिसाद देताना कोणत्या सवयी आत्मसात करतो यावरूनच. म्हणूनच सन 1892मध्ये विल्यम जेम्स यांनी लिहून ठेवलंय की आपण आपलं संपूर्ण आयुष्य जे काही चाकोरीबद्ध जगतो तो सगळा एकत्र सवयीचा परिणाम असतो. आपण दररोज करत असलेल्या बहुतेक निवडीमागे आपल्याला वाटत असतं की आपण फार विचारपूर्वक निर्णय घेतले, पण असं काही नसतं. खरं तर त्या प्रत्यक्षात आपल्या सवयी असतात. मग जरी एखादी सवय क्षुल्लक वाटत असली तरी ती आपल्या सवयीचाच भाग असते. फॉर एक्झाम्पल, जेवणाची दिलेली ऑर्डर, आपण आपल्या मुलांशी रोज रात्री काय बोलतो, पैसा शिल्लक टाकतो की खर्च करतो, व्यायाम किती वेळा करतो, आपल्या रोजच्या विचारांना, रोजच्या कामांना कशी शिस्त लावतो, हे सगळं काही आपल्या सवयींवर अवलंबून असतं.
आणि ह्या सवयी आपल्याला कशा लागतात याचंच निरीक्षण आणि परीक्षण या पुस्तकात केलेलं आहे. या पुस्तकाचं नाव आहे द पॉवर ऑफ हॅबिट. या पुस्तकात जुन्या सवयींची साखळी कशी तयार होते याचं अगदी निरीक्षण करून प्रायोगिक पद्धतीने ते आपल्यासमोर मांडतात आणि ते करत असताना अगदी जगप्रसिद्ध काही उदाहरणं दिली जातात. यामध्ये काही ॲडव्हर्टायझिंग कंपन्या, यामध्ये हॉपकिन्स यांनी केलेली पेप्सोडंटची ॲड, ती ॲड करत असताना लोकांच्या रोजच्या सवयीशी आणि त्यांना मिळणाऱ्या बक्षिसाशी ती कशी जोडली जाते आणि त्यामुळं त्यांना आश्चर्यकारक रिझल्ट्स कसे मिळतात याचा एक लेखाजोखा या पुस्तकात मांडलाय. आणि यातूनच मग लोकांच्या सवयींचा उपयोग जाहिरात कंपन्या त्यांचे प्रॉडक्ट्स विकण्यासाठी कसं करतात हे सुद्धा आपल्यासमोर येतं. याच पुस्तकात आपल्याला भेटतो युजिन पॉली, जो शास्त्रज्ञांच्या जगात EP या नावानं ओळखला जातो. कसा? तर अचानक एके दिवशी युजिन पॉली याला उलट्यांचा त्रास होऊ लागला आणि पुढील 24 तासामध्ये त्याच्यातील रक्ताचं, शरीरातील पाण्याचं प्रमाण इतकं कमी झालं की त्याला ICUमध्ये दाखल करावं लागलं. डॉक्टरांच्या लक्षात आलं की त्याच्या मेंदूभोवती काहीतरी भयानक आवरण तयार झालेलं आहे, संसर्ग झालेला आहे. आणि याचा परिणाम असा झाला की युजिन सर्व काही विसरला, अगदी शर्टाची बटणं कशी लावायची हे देखील. पण यातून त्याला बाहेर काढण्याचं काम सवयीने केलं. अगदी लहान लहान सवयी त्याला लावल्या गेल्या आणि तो त्याचं आयुष्य नियमितपणे जगू शकला. आणि म्हणूनच युजिन मेंदूकडून काही सूचना नसताना केवळ सवयींच्या आधारे त्यानं स्वतःचं आयुष्य सुरळीत कसं केलं ही एक केस स्टडी आपल्याला पाहायला मिळते ती या पुस्तकात, द पॉवर ऑफ हॅबिट. अशा अनेक सवयी असतात ना, काहींना नखं कुरतडण्याची सवय असते, कुणी धूम्रपान जास्त करत असतो, कुणी दारुडा असतो, तर बरेच जण उशिरा उठतात, खूप जास्त खाणं होतं व त्यामुळे वजन वाढतं. अशा एक ना अनेक सवयी, अशा जुन्या सवयी आपल्याला मोडून काढायच्या असतात आणि नवीन सवयी लावायच्या असतात. आपण तसा प्रयत्नही करत असतो, परंतु आपल्याला कळतच नाही की जुन्या सवयी जात नाहीत आणि नवीन सवयी लवकर लागत नाहीत. बरेच जण 21 दिवसाचा नियम सांगतात, पण तुम्ही आम्ही तो अनुभव घेतलाय की या 21 दिवसानंतरही बऱ्याच वेळेला सवयी लागत नाहीत. तर अगदी शास्त्रशुद्ध पद्धतीनं आपल्याला जर जाणून घ्यायचं असेल की या जुन्या आपल्या वैयक्तिक सवयी किंवा सामाजिक सवयी यांचं सर्वप्रथम निरीक्षण परीक्षण केलं पाहिजे. त्या सवयी कशा लागतात आणि प्रत्येक सवयी, प्रत्येक गोष्ट आपण केल्यानंतर, म्हणजे जसं तुम्ही जर सकाळी ठरवलं की आपल्याला वॉकिंगला जायचं आहे किंवा रनिंगला जायचं आहे, तर रात्रीच्या वेळी झोपत असताना तुम्ही तुमचे शूज तयारी करून ठेवता का? ती तयारी जर तुम्ही करून ठेवत असाल तर ती गोष्ट तुमच्या मेंदूला प्रेरणा देते की आपल्याला सकाळी उठल्यानंतर बरोबर त्याकडे लक्ष जातं आणि आपल्याला वॉकिंगला जायचं आहे, आणि मग हळूहळू ही तुमची सवय बनत जाते. अशा प्रकारे मेंदूला काही प्रेरक गोष्टी यांची तयारी ठेवावी लागते. त्याचबरोबर मेंदूला काही बक्षिसंसुद्धा द्यावी लागतात. म्हणजे तुम्ही एक तासभर व्यायाम केला असेल तर मस्तपैकी काउचवर बसून तुम्ही तुमच्या आवडीचं पेय पिऊ शकता आणि त्यामुळं मेंदूला लक्षात येतं की ही जी गोष्ट आपण करतो त्यानंतर आपल्याला आराम मिळतो, कारण मेंदूला मूलतः आराम हवा असतो. या सवयी लागतात याचं कारणही हेच आहे की मेंदू बऱ्याच गोष्टी या सवयीनुसार करायला बघतो. त्याला जास्त विचार करायला आवडत नाही, जास्त श्रम करायला आवडत नाहीत आणि जर सगळंच मेंदूच्या हातात असतं तर त्यांना आपल्या जीवनातल्या सर्व गोष्टी सवयीमध्ये रूपांतरित केल्या असत्या. हे जसं चांगलं आहे तसं वाईटही आहे, कारण मेंदू हा नेहमी सावध असायला हवा. आणि म्हणूनच आपल्याला सवयी कशा लागतात, जुन्या सवयी आपल्या काय आहेत याचं निरीक्षण केल्यानंतर या नवीन सवयी लावण्यासाठी आपलं स्वतःचं आत्मनिरीक्षण खूप महत्त्वाचं ठरतं. त्याचबरोबर आपण स्वतःलाच काही प्रलोभनं देणं खूप महत्त्वाचं असतं आणि ह्याचा एक प्रयोगच शास्त्रज्ञांनी करून बघितला. उंदरावर केलेला हा प्रयोग त्यांचा यशस्वी झाला. तो प्रयोग संपूर्णपणे या पुस्तकात देण्यात आलेला आहे. आणि या पुस्तकात आपल्या सर्वांना माहीत असलेलं मायकल फेल्प्स, ज्यानं अनेक सुवर्ण पदकं स्विमिंगमध्ये मिळवलेली आहेत, तर तो त्याच्या सवयीचाच भाग बनला. त्याची प्रत्येक सवय त्यानं आत्मसात केली, तयार केली. इव्हन जेव्हा त्याला त्याच्या गॉगलमधील बिघाडामुळं स्विमिंग करताना काही दिसत नव्हतं, पण त्याच्या प्रशिक्षकाने त्याला अंधारात पोहण्याची देखील सवय लावली होती आणि ती सवय त्याच्या उपयोगाला कशी आली याचं सविस्तर वर्णन या पुस्तकात आलेलं आहे, ज्या पुस्तकाचं नाव आहे द पॉवर ऑफ हॅबिट. जुन्या सवयी आपण पूर्णपणे बदलू शकत नाही, पण जुन्या सवयींचं रूपांतर आपण नव्या सवयींमध्ये, चांगल्या सवयींमध्ये करू शकतो आणि ह्या चांगल्या सवयी आपलं चारित्र्य आणि आपलं आयुष्य घडवतात. सवयींचं तंत्र समजल्यानं आणि त्यातून मिळालेल्या ज्ञानानं नवीन वागणुकीचं तंत्र आत्मसात करणं सोपं जातं. आणि म्हणूनच आपल्याला क्लिअर कट माहिती पाहिजे की आपल्यासाठी कोणत्या सवयी चांगल्या आहेत. आणि याचं एक फार सुंदर उदाहरण या पुस्तकात दिलं गेलं आहे, ते म्हणजे अल्कोवाचं. या ॲल्युमिनियम कंपनीमध्ये जेव्हा एक नवीन प्रमुख कार्यकारी अधिकारी या ठिकाणी आले आणि त्यांनी ठरवलं की आपल्या कंपनीची सवय ही सुरक्षिततेशी संबंधित असायला हवी आणि मग नफा त्यातून आपोआपच मिळेल. आणि जादुई पद्धतीनं ही गोष्ट त्यांनी करून दाखवली. त्यांचं नाव ओनिल. त्यांनी आपल्या सर्व कामगारांना, आपल्या सर्व अधिकाऱ्यांना सुरक्षेसंबंधी त्यांच्याशी बोलायला सुरुवात केली, कारण अल्कोवाचे कामगार दरवर्षी मोठ्या प्रमाणावर जखमी व्हायचे. अमेरिकन औद्योगिक जगतातील कामगार सुरक्षेच्या तुलनेत त्या उद्योगाची कामगिरी खरं तर खूप चांगली होती, पण तरीसुद्धा सुरक्षेवर जास्त भर दिल्यामुळं नफ्यावर त्याचा आपोआप परिणाम झाला. तो कसा? आणि सर्व लोक सुरक्षेसंबंधी त्यांच्या सवयींमध्ये त्यांनी बदल केला, त्याचे परिणाम सर्वांनाच पाहायला मिळाले. केवळ स्वतःच्याच सवयींमध्ये नव्हे तर समाजाच्या सवयीमध्ये सुद्धा कसं बदल करता येतो हे ओनिल यांच्या उदाहरणात आपल्याला वाचायला मिळतं. हो, तुम्ही ऐकत होतात द पॉवर ऑफ हॅबिट या पुस्तकाबद्दल अगदी थोडंसं.
या पुस्तकाचा संपूर्ण आशय समजून घ्यायला हवा असेल तर हे पुस्तक एकदा नक्की वाचायला हवं आणि समजूनही घ्यायला हवं. आजच्या भागात आपण इथंच थांबूया. पुन्हा भेटू पुढील रविवारी अशाच एका एव्हरग्रीन पुस्तकासह. तब तक के लिए सुनो ग्रीन, रहो एव्हरग्रीन.